ओम शांती. 17 फेब्रुवारी 2019ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, आपल्या स्वमानांच्या शानमध्ये राहा आणि वेळेचे महत्त्व जाणून एवर रेडी बना. आज बाप दादा आपल्या परमात्म प्रेमाच्या पात्र स्वमानाच्या सीटवर सेट असलेल्या मुलांना पाहत आहेत. सीटवर तर सगळेच सेट आहेत, पण काही मुलं एकाग्र स्थितीमध्ये सेट आहेत आणि काही मुलांचे संकल्प थोडे थोडे अपसेट आहेत. सगळ्यांनाच आपले वेगवेगळे स्वमान माहीत आहेत, जाणतातही, विचारही करतात, पण एकाग्रता हलचलमध्ये आणते. नेहमी एकरस स्थिती कमी राहते. अनुभवही होतो की अशी स्थिती पाहिजे, पण अटेन्शन राहत नाही. सगळ्यात पहिला स्वमान आहे. ज्या बापाची आठवण करतात त्याचे डायरेक्ट मुलं आहेत, नंबर 1 संतान आहेत. बापदादांनी मुलांना कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी असे कुठून कुठून निवडून काढले. सृष्टी रचताची पहिली रचना खूप मोठा स्वमान आहे. बापदादांनी आपल्यासोबतच साऱ्या विश्वातील आत्म्यांचे पूर्वज बनवले. विश्वाचे पूर्वज आहात, पूज्य आहात. बापदादांनी प्रत्येक मुलाला विश्वाचे आधारमूर्त, उदाहरण मूर्त बनवले. विचार करा, सगळ्यात अमूल्य, पूर्ण कल्पमधूनही असे अमूल्य तख्त कोणालाच प्राप्त होत नाही. परमात्म तख्त, लाईटचा ताज, स्मृतीचा तिलक दिला. स्मृती आली, मी कोण, माझा स्वमान काय?
बापदादा शेवटच्या नंबरच्या मुलालाही फरिश्ता सो देवता स्वरूपात पाहतात. आत्ताच ब्राह्मण, आत्ताच ब्राह्मणपासून फरिश्ता, आत्ताच फरिश्तापासून देवता बनायचे आहे. बापदादा जाणतात स्वमानाला विसरण्याचे कारण आहे देहभान, देह अभिमान येतो, परेशानही होतात. बापदादा पाहत आहेत सगळे मुलं ज्ञानस्वरूप आहेत, पण शक्ती स्वरूप नाही, पर्सेंटेजमध्ये आहे. बापदादांनी प्रत्येक मुलाला सर्व खजान्याचे मालक, बालक सो मालिक बनवले. सगळ्यांना सर्व खजाने दिले, कमी जास्त नाही दिले, कारण अनगिनत खजाना आहे, बेहदचा खजाना आहे. म्हणून बापदादांनी मुलांना बेहदचा खजाना देऊन बादशाह बनवले. म्हणून स्वतःला ओळखून, म्हणजेच स्वमानाला ओळखून स्वमानामध्ये स्थित राहायचे आहे. प्रत्येकाच्या मनातून हे गीत निघायला पाहिजे, जे मिळवायचे होते ते मिळवले. बापदादा म्हणतात स्वतःच्या स्वमान आणि दुसरे वेळेचे महत्त्व हे स्मृतीमध्ये ठेवायचे. मुलांनो, बापदादा म्हणतात मुलांनो तुम्ही साधारण नाहीत, पूर्वज आहात. एकेकाच्या मागे विश्वातील आत्म्यांचा आधार आहे. विचार करा, जर मुलं हलचलमध्ये आले तर विश्वातील आत्म्यांचे काय हाल होतील. ज्याने मनापासून माझा बाबा म्हटले आणि बाबांनीही म्हटले माझा बच्चा, ते सगळे जबाबदार आहेत. हे संगमयुग छोटंसं युग आहे, पण खूप मोठी प्राप्ती आहे. या छोट्याशा युगामध्ये मोठा बाप येतो.
या छोट्याशा युगामध्येच पूर्णकल्पाची प्राप्ती होते. भक्तीचे फळ ही आताच मिळते आणि प्रत्यक्ष फळाची प्राप्ती पण आताच होते. बापदादांनी प्रत्येकाला नव्या दुनियाच्या स्वर्गची गिफ्ट दिलेली आहे. आताच सगळे मुलं मास्टर सर्वशक्तिमान बनतात. ओम शांती.